नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. सध्या अगदी दणकून पाऊस पडतोय आणि जागतिक वडापाव दिवसही जवळ आलाय. मग सर्व वडापाव प्रेमींसाठी आजही झणझणीत वडापावची रेसिपी आम्ही घेऊन आलोय. तर वड्यांसाठी आपण अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून कुकरला तीन शिट्ट्या किंवा ते चांगले मऊ होईस्तोवर शिजवून घेत आहोत. वडापाव म्हटल्यावर भाजी थोडी झणझणीत हवी म्हणून आपण बारा मिरच्या, एक इंच आले व दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्यासोबत कढीपत्ता व जिरे हे सारे घालून मिक्सरला बारीक करून घेऊया. विकतच्या वडापावमध्ये तिखट असलेली लवंगी मिरची वापरली जाते. त्या मिरच्या जर असतील तर कमी प्रमाणात वापरायला हव्यात. आपण बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि आता त्यावर चवीपुरते मीठ घालून घेत आहोत. भाजीच्या फोडणीसाठी आपण पाव कप तेल, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद व पाव चमचा जिरे घेतलेले आहे. आपण कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये तेल घालून घेतले आहे. तेल तापले की यामध्ये मोहरी व जिरे घालूया. हे दोन्ही तडतडले की यात मिरचीची व लसणीची आपण जी पेस्ट केलेली ती व हिंग घालून घेऊया आणि हा ठेचा चांगला तेल सुटेस्तोवर परतून घेऊया. आता यामध्ये हळद व उकडलेले बटाटे घालून ते चांगले स्मॅश करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून ही भाजी सात ते आठ मिनटं वाफवून घेऊया. ही भाजी खाली लागू नये म्हणून आपण तीन चार मिनिटांनी ती हलवून घेत आहोत. आता वड्याची भाजी तयार झालेली आहे, ती आपण गार होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सुकी लाल चटणी बनवण्यासाठी आपण अर्धा कप बेसन घेतलेले आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद व चवीपुरतं मीठ घालून यामध्ये अर्ध्या कपापेक्षा थोडंसं कमी पाणी घालून पातळसर असं पीठ भिजवून घेणार आहोत व यामध्ये फक्त अर्धा चिमूट सोडा घालायचा आहे. यामध्ये कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये. हे पहा, या पिठाची अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आता आपण वड्यांचं पीठ भिजवण्यासाठी दोन कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपण चिमूटभर सोडा, पाव चमचा हळद व चवीपुरते मीठ घालून साधारणपणे सव्वा ग्लास पाणी घेऊन घट्टसर असं पीठ भिजवून घेत आहोत. आधी भिजवलेल्या भजींच्या पिठापेक्षा हे पीठ थोडंसं घट्ट असायला हवे. हे पहा, आपलं वड्यांचं पीठ भिजवून तयार आहे. ते आता थोडं रेस्ट होऊ देऊया. बटाट्याची भाजी आता गार झालेली आहे. यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आपण मध्यम आकाराचे गोळे बनवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे वडे बनवू शकता.
कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर सुरुवातीला आपण यामध्ये सहा ते सात पाकळ्या लसणाच्या तळून घेणार आहोत. त्यानंतर अशा पद्धतीने आपण छोटी छोटी अशी बारीक भजी तळून घेत आहोत. ती चांगली लालसर रंगाची होईस्तोवर तळून घ्यायची आहेत. ही भजी हातानेच टाकायची आहेत. सर्व भजी तळून झाल्यावर त्यावर चार चमचे लाल तिखट व लसूण, चवीपुरते मीठ हे सारे घालून याची पल्स मोडवर जाडसर अशी चटणी बनवून घ्यायची आहे. वडापावसोबत सर्व करण्यासाठी तेल चांगले तापलेले असतानाच आपण मक्याचे पोहे तळून घेत आहोत. वड्याचे गोळे आपण जे बनवले होते ते हलक्या हाताने दाबून हळूहळू वड्याच्या पिठात सोडून घेऊया. या भाजीला थोडेसे पीठ आजूबाजूला राहील अशा बेताने हा वडा पिठासह उचलून तेलामध्ये ते तळायला सोडायचा आहे. वड्याचे कवर हे जास्त जाडही असू नये किंवा अति पातळही असू नये आणि ते मस्त क्रिस्पी व्हायला हवे. सोबत थोडीफार भजीही तळायला टाकायची आहेत, जी आपण वडापावसोबत सर्व केली की वडापावची मजा अजून वाढते. मध्यम आचेवर वडे दोन्ही बाजूनी चांगले तळून घ्यायचे आहेत. वाव, मस्त यमी बटाटे वडे तयार आहेत. बघून तोंडाला पाणी सुटलंय. वडापाव म्हटलं की तोंडी लावायला हिरवी मिरची हवीच, पण ती तळताना अंगावर उडू नये म्हणून अशा पद्धतीने तिला मध्ये छेद करून घ्यायला हवे आणि मिरच्या तेलात टाकल्यानंतर झाऱ्याने अशा दाबून लांब उभे राहायचे, म्हणजे तेल अंगावर उडत नाही. मिरच्यांचा रंग बदलला की त्या लगेच काढून त्यावर मीठ घालून घ्यायचे. वड्यासोबत आपण हिरव्या मिरच्या, मक्याचे तळलेले पोहे, सुकी लाल चटणी, पुदिन्याची हिरवी चटणी, बारीक चिरलेला कांदा, पाव, चाट मसाला हा सर्व जामानिमा गोळा केलेला आहे. वडापाव बनवायला घेताना सर्वात आधी पाव असा मधनं कापून घ्यायला हवा. त्यानंतर त्यावर पुदिन्याची हिरवी चटणी लावून घेऊया. या चटणीच्या रेसिपीची लिंक मी सोबत देत आहे. खाली लालवाली सुकी चटणी लावून घेऊया. यावर वडा ठेवून त्यावर चाट मसाला व कांदा घालून घेऊया. सोबत आपण तळलेले मक्याचे पोहे घालून घेत आहोत. आणि हो, सोबत तळलेली हिरवी मिरची ठेवली की झाला आपला चविष्ट वडापाव तयार.
वडापावसोबत मक्याच्या पोह्यांच्या ऐवजी बारीक तळलेली भजी सर्व केली तरीसुद्धा तो वडापाव खायला छान लागतो बरं का. तुम्हीही असा वडापाव नक्की बनवून पहा आणि तुम्हाला मक्याच्या पोह्यांसोबतचा वडापाव आवडला की भजींसोबतचा हे आम्हाला कमेंट बॉक्समधनं नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफिल चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. तर उद्याच्या वडापाव दिनानिमित्त असा वडापाव नक्की बनवून पहा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.